नमस्कार मित्रांनो, प्रथमतः सर्वांचं स्वागत. या नवीन वर्षामध्ये आपण आज शैक्षणिक साहित्य संच मराठी ब म्हणजेच इयत्ता तिसरी चौथीसाठी असणारं साहित्याची जी पेटी आहे ती पेटी आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि त्या पेटीच्या संदर्भानं आता आपण आज नवीन सुरुवात करतोय. तर आपण या सुरुवातीलाच या शैक्षणिक पेटीचा उपयोग आपल्याला सर्वांना माहीत आहे. आपण जो दैनंदिन अभ्यास करतो त्या अभ्यासामध्ये आपल्याला ती पेटी खूप उपयोगी पडते आणि त्या उपयोगी पडणाऱ्या पेटीमधून आपण आपल्या अभ्यासाचं साहित्य एक एक अभ्यासत असतो आणि सर्व मुलांच्या माहितीसाठी त्याचा एक व्हिडिओ तयार करत असतो, बरोबर आहे. तर आज आपण तिसरी चौथीसाठी जे काही पेटी आहे त्या पेटीमधलं पहिलं साहित्य जे आहे त्या पहिल्या साहित्याचा अभ्यास करणार आहोत. साहित्य क्रमांक 1 आहे माझा शब्दसंग्रह. काय? माझा शब्दसंग्रह. आता शब्द तुम्हाला सर्वांना वाचता येतात, माहीत आहेत. या शब्दाचा संग्रह करणे म्हणजे काय, कोण सांगेल? शब्दाचा संग्रह करणे, वाचणे आणि शब्द आपल्या माहितीसाठी लिहून ठेवणे, संग्रह करायचा, साठवायचे शब्द. जेवढे आपल्याकडे शब्दसंपत्ती जास्त असेल तसं आपल्याला छान लिहिता येतं, छान बोलता येतं, बरोबर ना. आपल्याकडे एखादा निबंध लिहायला सांगितला किंवा भाषण करायला सांगितलं तर आपल्याकडे भरपूर शब्द असतील तर आपण सहज पद्धतीनं भाषण करू शकतो. तर आता हा शब्दसंग्रह काय आहे आणि कशा संदर्भाने हे आपण आज पाहणार आहोत. जर तुम्ही पाहिलं तर अशा रंगाचं पुस्तक आपल्याला पेटीमध्ये पाहायला मिळेल. माझा शब्दसंग्रह. ही छोटीशी मुलं आहेत आणि त्याच्यावर अक्षर दिलेत अ, आ, इ, ई, म्हणजे आपल्याकडे मुळाक्षर आहेत, मुळाक्षरामधले हे स्वर आहेत, बरोबर ना, अ, आ, इ, ई. तर याच्यामध्ये नेमकं काय आहे हे आज आपण अभ्यासणार आहोत. माझा शब्दसंग्रह, जे आपले काही शब्द आहेत या शब्दांमध्ये नेमकं काय करायचं आहे हे आपण आज पाहणार आहोत. याच्यामध्ये जर आपण उघडून बघितलं तर आपल्याला अशा पद्धतीनं या जागा मिळणार आहेत. अ बघा, अ साठी आपल्याला 2 कॉलम दिलेले आहेत आणि या बाजूला जर आपण लाईन मोजल्या तर 16 लाईन भरतात आणि इकडं 16 अशा या लाईनी बसतात. आपल्याकडे 32, साधारण 32 शब्द आपण याच्यामध्ये लिहू शकतो, बरोबर आहे. या 32 शब्दांचा संग्रह आपण एका पानावर करू शकतो. जर आपण पाठीमागचं पान उलटलं तर पाठीमागच्या पानावर दुसरं अक्षर आहे आ, नंतर ई. असं जर आपण पानं एक एक उलटत गेलो तर आपल्याला प्रत्येक स्वर आणि व्यंजन यांचं एक एक अक्षर पाहायला मिळेल. ई, उ, उ, रू, ए, I, O, औ, अम, आहा. फक्त बघा याच्यात दोन अक्षरं नाही आहेत, आहेत बघा ॲ आणि अ. नंतर क, ख, क पासून सुरुवात केली तर अशा पद्धतीनं आपल्याला प्रत्येक मुळाक्षरासाठी एक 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 पान आपल्याला पाहायला मिळेल. ड नाही आहे, काय ग वाङ्मयमधलं, बरोबर आहे. च, छ, ज, झ, न, ट, ठ, ड, ढ, न असं सगळी जर अक्षरं आपण मोजली तर जवळ आपल्याकडे सगळे पानं गेले तर शेवट आपल्याला काय आहे तर ने हे अक्षर आहे. आता तुम्ही काय करायचं याचा, तर या संदर्भानं जे काही शब्द तुमच्याकडे येतात किंवा हे अक्षर असणारे शब्द, उदाहरणार्थ अ ने सुरू होणारे शब्द. आता आपल्याकडे अ ने सुरू होणारा शब्द सांगा, अननस. अजून एकच शब्द आहे का? अगोदर. अजून
अगदी.
अगदी, बरोबर आहे. अरे रे, अबब, अगग, असे जे काही शब्द असतील आपल्याकडे. आता आपल्याला एक 4-5 शब्द पाहायला मिळतात किंवा अंकलिपीमध्ये एकच शब्द असतो, अ अननस, अ अननस, अ अननस. हाच शब्द आहे का फक्त अचा? तर अ असणारे शब्द किंवा अ ने सुरुवात होणारे शब्द जे काय आहेत ते तुम्ही इथं लिहून काढायचे आहेत. मग अ पासून ते ने पर्यंत असणारे सगळे शब्द आपल्याला याच्यामध्ये लिहायचे. आता हे एकाच वेळी आपल्याला सगळं जमणार आहे का? नाही. तर आपण काय करायचं आहे, एक एक अक्षर घेऊन ही जशी वही आहे तशीच वही आपण आपल्या वहीमध्ये तयार करायची आहे. तशीच अक्षरं दोन रेषा करून ती अक्षरं मांडून एक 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 अक्षर आपण रोज घ्यायचं आणि त्याच्या संदर्भानं कमीत कमी एक पान भरेल एवढे शब्द अक्षर आपण जमवायचे आहेत. असे काही शब्द येतील आपल्याला की जे शब्द माहीतच नाही आहेत, जे शब्द आपल्याला माहीतच नाहीत. मग त्यावेळेस काय करायचं आहे तर आपल्या शिक्षकांची मदत घ्यायची किंवा आपल्यापेक्षा मोठे जे व्यक्ती आहेत, आई असेल, वडील असेल, ताई असतील, दादा असेल, यांचा आधार घेऊन त्या शब्दांचा अर्थ काय आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. बरोबर आहे. मग अशी वही आपण सर्वांनी तयार करायची आणि आपण ती आपल्याजवळ ठेवायची. म्हणजे आपला जो शब्दसंग्रह आहे तो शब्दसंग्रह वाढेल. आपल्याला बोलताना लिहिताना खूप साऱ्या शब्दांची गरज असते, त्यावेळेस आपल्याला हे शब्द मिळतील आणि एखादा नवीन शब्दसुद्धा आपल्याला टाकता येईल की जो शब्द काय आहे हे समजल्यानंतर आपल्याला आणखीन समजेल की बाबा हा नवीन शब्द आणि याचा अर्थ. मग याचा अर्थ आपल्या मम्मी पप्पांना पण माहीत नसेल तर आपल्याकडे काही शब्दकोश असतात. शब्दकोश म्हणजेच काय तर डिक्शनरी. जशी इंग्रजीमध्ये डिक्शनरी असते तसेच मराठीमध्ये सुद्धा डिक्शनरी असते. मग त्या शब्दांचा अर्थ आपण मराठी शब्दकोशामधून शोधून काढू शकतो. जर आपल्याकडे मराठी शब्दकोश नाही आहे मग करायचं काय, तर आपण आपल्या गुगल बाबाला, है ना, मोबाईलमध्ये आहे ना गुगल बाबा, त्या गुगल बाबाला कोणताही प्रश्न विचारला तर तो आपल्याला त्याचं उत्तर देतो. त्याचासुद्धा वापर आपण आपल्या याच्यासाठी करू शकतो. तर आता सर्वांचा हा शब्दकोश किंवा शब्दसंग्रह तयार करणार आहोत आपण. सर्व तयार करणार आहोत ना? आज आपल्याला दोनच अक्षर घेऊया, अ आणि आ. याचा शब्दसंग्रह तुम्ही तयार करायचा आणि याच्यासारखीच वही आपल्याकडे तयार करायची आहे. सर्वांना समजलं?